हातकणंगले तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार सानुग्रह अनुदान विभागातील कर्मचाऱ्यांकडून ज्येष्ठ नागरिकांना अपमानास्पद वागणूक दिली जाते. अनुदान मंजुरी प्रमाणपत्र वितरणास जाणीवपूर्वक दिरंगाई केली जात असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते के.डी. चव्हाण यांनी केलाय. ज्येष्ठ नागरिकांसाठी संजय गांधी निराधार अनुदान योजना मोठा आधार ठरतीये, पण हातकणंगले तहसीलदार कार्यालयात या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांची अक्षरशः हेळसांड सुरू आहे. संजय गांधी निराधार अनुदान विभागातील कर्मचाऱ्यांकडून ज्येष्ठ नागरिकांना अपमानास्पद वागणूक दिली जाते. इथल्या कर्मचाऱ्यांच्या उद्धट वर्तनामुळे लाभार्थी ज्येष्ठ नागरिक अक्षरशः वैतागले आहेत. इथल्या कर्मचाऱ्यांच्या बेशिस्त आणि मनमानी वर्तनाबद्दल तहसीलदारांकडे तक्रारी केल्या, पण तहसीलदारांकडून त्या कर्मचाऱ्यांची पाठराखण केली जातीये असा आरोप के.डी. चव्हाण यांनी केलाय.
हातकणंगले तहसील कार्यालय येथे संजय गांधी ऑफिसमध्ये अंदाधुंदीचा कार्यक्रम आहे, चालू आहे. वयस्कर लोक का ऑफिसमध्ये येतात, इथे व्यवस्थित भाषा वापरली जात नाही. मार्च महिन्याचे आदेश, जून महिन्याचे आदेश अजून अद्याप वाटप केलेले नाहीत. त्या गोरगरीब लाभार्थींना, वयस्कर लाभार्थींना दिवाळीला पैसे मिळाले असते, परंतु यांच्या आरमोड धोरणामुळं त्या लोकांना लोकांमध्ये आदेश गेले नाहीत. काही लोकांनी मार्च महिन्याचे आदेश गेले, त्यांना अद्याप पैसे मिळाले नाहीत, अद्याप त्यांचे बिल केले नाही. त्यामुळं संजय गांधीची शासनामार्फत चौकशी व्हावी.
मार्च महिन्यात मंजूर झालेल्या प्रकरणातील लाभार्थ्यांना अजून पैसे मिळालेले नाहीत. इथले कर्मचारी चिरीमिरीसाठी निराधार लाभार्थ्यांची पिळवणूक करतायत. या सर्व प्रकाराची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करावी, अन्यथा हातकणंगले तहसीलदार कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते के.डी. चव्हाण यांनी दिलाय.